नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी Umesh Rupnawar, Sahyadri career academy Baramati, तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या पोलीस भरती संदर्भातल्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे बँड पोलीस भरती. कारण एकतीस जानेवारीला जो जी आर आला गृह विभागाचा, त्या जी आरनुसार सतरा हजारापेक्षा जास्त पदांची पोलीस भरती प्रक्रिया फिक्स होणार आहे हे जाहीर झालेलं आहे. आणि त्या भरतीमध्ये जशी पोलीस कॉन्स्टेबलची पदं आहे ती, एस आर पीची पदं आहे ती, वाहन चालकची पदं आहे ती, त्याच पद्धतीने बँड पोलीसची सुद्धा पदांचा समावेश करण्यात आलेला आहे असं त्यात उल्लेख केलेला आहे. आणि <clears throat> जेल पोलीसची पदं आहे ती. पण आज स्पेशली आपण बोलणार आहे बँड पोलीस या भरतीबद्दल. यापूर्वीसुद्धा मी याच्यावरती लेक्चर घेतलेलं होतं आपल्या यूट्यूब चॅनलवर, जर तुम्ही जाऊन पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की बँड पोलीसला यापूर्वीसुद्धा मी लेक्चर घेतलं होतं. पण आत्ता गेल्या पाच वर्षात पहिल्यांदा बँड पोलीसची भरती होती, पाच वर्ष झाली भरती झाली नाही. आणि त्यामुळे बँड पोलीसबद्दल विद्यार्थ्यांमध्ये खूप संभ्रम आहेत, खूप उत्सुकता आहे, कुतूहल आहे, कशी भरती होणार, काय होणार. काही जुने विद्यार्थी आहेत पण त्याचबरोबर काही नवीन विद्यार्थी आहेत की त्यांना बँड पोलीस भरती जाणून घ्यायची नक्की कशा स्वरूपाची असते. तर दोन्ही विद्यार्थ्यांना फायदा होईल अशा स्वरूपाचं मी लेक्चर घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, दोन हजार एकोणीस नंतर बँड पोलीस भरतीची जाहिरात आली नव्हती. कारण दोन हजार एकोणीसची भरती झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कोरोना महामारी आली होती, त्यामुळे दोन तीन वर्षे तिथं भरती झाली नाही. आणि त्याच्यानंतर जी दोन हजार एकवीसला जी दोन हजार तेवीसला भरती झाली, जी दोन हजार एकवीसची होती, त्या भरतीमध्ये बँडच्या जागाच नव्हत्या. त्यामुळे विद्यार्थ्यांचा अठरा हजार तीनशे एकतीस एवढी मोठी भरती झाली, पण बँडच्या जागा नसल्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा हिरमोड झाला. त्या संदर्भात आपण सगळ्यांनी, तुम्ही आम्ही पाठपुरावा केला होता, पण त्यावेळीच्या त्या त्यावेळी जी भरती झाली त्याच्यामध्ये त्या जागा नव्याने समाविष्ट केल्या नाही. त्या त्यासाठी आता नवीन भरती जाहीर झालेली आहे सतरा हजारपेक्षा जास्त, आणि त्याच्यामध्ये बँडच्या भरपूर जागा आहेत. आता आम्ही कुणी सांगायची गरज नाही, कारण जी आरमध्येच उल्लेख केलेला आहे बँड पोलीस भरतीच्या जागांचा, त्यामुळे बँड पोलीस भरती फिक्स होणार आहे आणि विद्यार्थ्यांनी तयारीला लागलं पाहिजे जोरात. आता बँड पोलीस भरतीबद्दल विद्यार्थ्यांमध्ये खूप संभ्रम सगळ्या आहेत गोष्टी, त्या मला थोडं सांगायचं आहे की बँड पोलीस प्रकार काय असतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की रेग्युलरचा आपला पोलीस असतो, पोलीस कॉन्स्टेबल हा वेगळा आणि बँड पोलीस वेगळा, वेगळा असा काही नसतो. तोच बँड पोलीस आणि जो आपला रेग्युलर आपण पोलीस कॉन्स्टेबल म्हणतो दोन्ही एकच असतात, फक्त कामाच्या स्वरूपात फरक असतो. बाकी दोघांना एकसारखा पगार असतो, दोघांना साधारणतः कामाच्या ड्युट्या एकसारख्याच असत्या, दोघांना सुद्धा म्हणजे पोलीसच असतो, ड्युट्या ज्या असतात ना त्या सुद्धा एकसारख्याच असतात. आणि दोघांनाही डिपार्टमेंटल पी एस आय होता येतं, लक्षात ठेवा. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे बँड पोलीसला डिपार्टमेंट होता येतं, सगळ्यांना ही संधी मिळते, लक्षात ठेवा. त्यामुळे बँड पोलीस काय प्रकार आहे तो आपण पाहणार आहोत. त्याच्या आधी बरेच विद्यार्थी प्रश्न विचारतात की सर बँड पोलीसची जाहिरात कशी येते.
विद्यार्थ्यांना असं वाटतं की स्वतंत्र वगैरे जाहिरात येते का? बँड पोलीसची स्वतंत्र जाहिरात येत नाही. जी पोलीस भरतीची जाहिरात असती किंवा एस आर पीची जाहिरात असती, त्या पोलीस कॉन्स्टेबल भरती आणि एस आर पीच्या भरतीमध्येच सामाजिक समांतर आरक्षणाचा तक्ता झाला की खालच्या ओळीला असते बँड पोलीसच्या दहा जागा, बँड पोलीसच्या बारा जागा, बँड पोलीसच्या तीन जागा, अशा पद्धतीचा उल्लेख असतो. म्हणजे मूळ जाहिरातीतच उल्लेख असतो. जी आपली पोलीस कॉन्स्टेबलची जाहिरात असते ना, त्याच्यामध्येच बँड पोलीसच्या जागांचा उल्लेख असतो खालच्या ओळीमध्ये. ज्यावेळेस आपला तक्ता संपतो पोलीस भरतीचा, त्याच्या खालच्या ओळीमध्ये एक दोन ओळी सोडून खाली असतं की हे इतके इतक्या बँड पोलीसच्या जागा आहेत. त्यामुळे जाहिरात असते. आता त्याच्यामध्ये काही त्रुटी थोड्याशा आहेत की सामाजिक समांतर आरक्षण त्या जाहिरातीमध्ये दिलेलं नसतं, फक्त दहा जागा पंधरा जागा एवढंच दिलं असतं. खरं तर आपली खूप मोठी मागणी आहे, आपण त्या संदर्भात मेलसुद्धा केलेला आहे. ह्या लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, आपण मेल केलेलं होम डिपार्टमेंटला की इथून पुढे बँड पोलीसची जाहिरात काढताना सामाजिक समांतर आरक्षण देत चला. म्हणजे ह्या ह्या कमी का जागा असताना का जाहिरातीत समांतर आरक्षण देत नाहीत, कारण जागा कमी असायच्या यापूर्वी, दोन आणि चार जागांचं कसं लिहायचं डिस्ट्रीब्युशन. पण आता इथून पुढं आपण पाठपुरावा करू की जागांमध्ये फिक्स लिहा, ओपनला किती आहे त्या, एस सीला किती आहे त्या, एस टीला किती आहे, ओ बी सीला किती आहे त्या, आणि जर तशा नसतील तर सर्वांना आहेत खुल्या असं तरी लिहा, पण उल्लेख करा. किंवा समांतर आरक्षण जर देत असेल महिलांना किती आहे त्या, प्रकल्पाला किती आहे, भूकंपाला, असा उल्लेख करा. अशा पद्धतीचं आपण पत्र सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही ते याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते पाहू शकता. ओके, आता ह्या बँड पोलीसबद्दल आपण समजून घेणार तर की बँड पोलीसमध्ये इतर पोलिसांपेक्षा खूप चांगली संधी आहे. का संधी आहे ती सांगतो, कारण आता तुम्हाला जी police bharti डिक्लेअर होणार आहे त्या पोलीस भरतीमध्ये साधारणतः एकच फॉर्म भरण्याची संधी मिळू शकते. कारण तशा संदर्भातलं स्टेटमेंटसुद्धा विधिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं होतं. तुम्ही ऐकलं असेल की अनेक जिल्ह्यात पोरं फॉर्म भरतात तर मग गुंतावतो, तर एकाच जिल्ह्यात शक्यतो उमेदवारांना जर फॉर्म भरण्याची संधी दिली तर तुम्हाला पुढे संधीच मिळणार नाही ना. जर बँड पोलीसचा फॉर्म भरला तर तुम्हाला रेग्युलर पोलीसला फॉर्म भरता येईल, त्याची परीक्षा देता येईल, आणि बँड पोलीस स्वतंत्र असतं त्यालाही संधी मिळेल. म्हणजे तुम्हाला संधी दोन उपलब्ध होतील. इतर मग ड्रायव्हरच्या एस आर पीच्या ह्या तर संधी होतीलच, पण बँड पोलीसच्या दोन संधी उपलब्ध होतील. आणि बँड पोलीसची जाहिरात एस आर पीमध्ये येऊ शकते आणि पोलीस कॉन्स्टेबलमध्ये येऊ शकते, असं दोन्ही जाहिरातीत त्याचा समावेश असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या दोन संधी उपलब्ध आहेत, लक्षात आलं. मग आता बँड पोलीसला इतर काय सवलती असतात रेग्युलर पोलीसपेक्षा? तर बँड पोलीसला शिक्षणात सूट असती, उंचीमध्ये सूट असते, छातीमध्ये सूट असते, सगळ्याच गोष्टीत टोटल पेपरसुद्धा तुलनेने सोपा असतो. एवढी चांगली संधी असल्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी बँड पोलीसकडे वळलं पाहिजे. आणि इव्हन तुम्ही जर बँड पोलीस झाला तर रेग्युलर पोलीसमध्ये सुद्धा तुम्ही ट्रान्सफर होऊ शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांना गोष्टी माहिती नाहीत, त्याला वाटतं की बँड पोलीस झाला की आपल्याला रेग्युलर पोलीस होता येत नाही. तर बँड पोलीसवाले कितीतरी आमचे स्टुडंट आहेत की ते रेग्युलर नंतर पोलीस झालेले आहेत. त्यामुळे हे सगळे मनातले गैरसमज काढून टाका. तुम्हाला बँड पोलीसबद्दल कुठलीही शंका समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा तुमची समस्या, मी त्या कमेंटवर पुन्हा एखादं लेक्चर घेईल जर काही तुमच्या शंका असतील तर. पण मला असं वाटतं की बऱ्यापैकी सगळ्या शंका मी क्लिअर करीलच ह्या लेक्चरमध्ये, की तुम्हाला एकही शंका राहणार नाही बँड पोलीसबद्दल. आता थोडंसं नवीन विद्यार्थ्यांसाठी बँड पोलीसची थोडीशी माहिती सांगतो. जुन्यांना तर सगळ्यांना कल्पना आहे, पण नवीनला एक दोन मिनिटात मी सांगतो की बँड पोलीसमध्ये काय सवलत असते. तर सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षणामध्ये रेग्युलर पोलीसला बारावी पास लागतं, पण बँड पोलीसला फक्त दहावी. दहावीत किती का टक्के असताना दहावी पास असणाऱ्या विद्यार्थ्याला बँड पोलीसमध्ये जाता येतं. बघा, म्हणजे एखाद्याचं शिक्षण जर बारावी झालं नसेल आणि त्याला पोलीस व्हायचं स्वप्न असेल त्याचं, तर दहावी पासवर सुद्धा तो पोलीस होऊ शकतो. आणि बँड पोलीस झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं ना, तो पुन्हा रेग्युलर पोलीसमध्ये बी जाऊ शकतो. त्यामुळे हे एक गोष्ट डोक्यातनं काढा की बँड पोलीस झालेला रेग्युलर पोलीस होतं तर जाता येतं दोन्हीकडे बी, तर त्याचाही तसा फायदा होऊ शकतो. लक्षात राहा. उंचीमध्ये बघा दोन पॉईंट पाच सेंटीमीटर सूट आहे बँड पोलीसला, म्हणजेच आपल्या रेग्युलर पोलीसला एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागती, तर बँड पोलीसला एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटरमध्ये हाईटमध्ये त्याला बँड पोलीस होते. म्हणजे ज्याची उंची कमी आहे त्यालासुद्धा बँड पोलीसमध्ये जाता येतं. पण बँड पोलीसमध्ये फॉर्म भरताना तुम्ही बघा एकशे सत्तर सेंटीमीटरपेक्षा जरी हाईट जास्त असली तरी ते विद्यार्थीसुद्धा बँड पोलीसचा क्लास लावतात. त्याचं कारण आहे की एक संधी एक्स्ट्रा उपलब्ध होती ना. म्हणजे रेग्युलर पोलीसला तुमचा एक फॉर्म राहतोय, किती जरी फॉर्म भरायला जर प्रतिबंध केला तर पोलीसला एक फॉर्म भरायचा आणि बँड पोलीसला एक फॉर्म भरायचा. प्रतिबंध म्हणजे असा डबल फॉर्म भरायला प्रतिबंध करता येत नाही, पण त्यांनी सुरुवातीला लेखी वगैरे सगळ्या जिल्ह्याच्या वेळेस घेतली तर अडचण येऊ शकते, म्हणून हा सांगतो विषय. आलं लक्षात? तर बँड पोलीस एक तुम्हाला वेगळी संधी उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर छातीमध्ये न फुगवता दोन सेंटीमीटर इतकी सूट आहे बँड पोलीसला आणि फुगवून एक पॉईंट पाच सेंटीमीटर इतकी सूट आहे. म्हणजे आपल्या रेग्युलर पोलीसला तुम्हाला माहीत आहे किती छाती लागती, एकशे किती लागती, एकोणऐंशी सेंटीमीटर. किती छाती लागते, एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर अशी पद्धत आहे. तर बँड पोलीसला अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर जरी छाती असेल तरी चालू शकते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना छाती कमी आहे किंवा छाती फुगवता येत नाही, छाती भरत नाही ज्या विद्यार्थ्यांची, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा पोलीस दलात जाण्याची बँड पोलीसच्या निमित्ताने संधी असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की सर बँड पोलीसला वयोमर्यादा किती असते, वयोमर्यादेचा प्रश्न असतो. तर जसं पोलीस भरतीला वयोमर्यादा, बँड पोलीस हा वेगळा प्रकार नाहीच मुळात, पहिल्यांदा समजून घ्या. जे पोलीस भरतीला नियम आहेत सगळे ते बँड पोलीसला लागू आहेत. आलं लक्षात? मग बँड पोलीसला जे पोलीसला वय असतं तेच, म्हणजे बँड पोलीससाठी लक्षात घ्या, बँड पोलीससाठी जे वय आहे ते कमीत कमी अठरा वर्ष. बघा लक्षात ठेवा, कमीत कमी अठरा वर्ष, कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त ओपन कॅटेगरी असेल तर अठ्ठावीस वर्ष. आता ओपन कॅटेगरीमध्ये तुम्हाला माहिती आहे कुणीच राहिलेलं नाही, प्रत्येकाला आरक्षण आहे, वेगवेगळं सामाजिक आरक्षण, म्हणजे कोण एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, व्ही जे असेल, एस बी सी असेल, ओ बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, असं कोणतं ना कोणतं तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. तर त्या आरक्षणानुसार जी आरक्षणानुसार जी वयोमर्यादा आहे ती तेहतीस वर्षापर्यंत आहे. याचा अर्थ बँड पोलीसला शक्यतो सगळ्यांना वयोमर्यादा तेहतीस वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं वयोमर्यादा जशी पोलीस भरतीची असती तशीच बँड पोलीसची असती. बँड पोलीसला वेगळी काही वयोमर्यादा नसती. उलटं तुम्हाला एक संधी एक्स्ट्रा मिळते बँड पोलीसच्या निमित्ताने. कारण मी तुम्हाला सांगितलं ना, विधिमंडळामध्ये ह्या संदर्भात चर्चा सुरू झाली होती की बाबा एकच जर फॉर्म भरण्याचा जर झाला विषय, समजा कोणी तुम्हाला एक फॉर्म भरण्यापासून प्रतिबंध करू शकत नाही, हे तर आपल्याला पाहिलेच आपण यापूर्वीच. पण समजा एकाच वेळेस लेखी परीक्षा वगैरे घेतली पोलीस कॉन्स्टेबलची तर एक बँड पोलीसची एक एक्स्ट्रा संधी तुम्हाला उपलब्ध होईल. आता डिपार्टमेंटल पी एस आयबद्दल काय विद्यार्थ्यांनी यापूर्वी मला फोन करून प्रश्न विचारलं होतं, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी थोडं बोलतो की सर आम्ही बँड पोलीस झाल्यानंतर आम्हाला डिपार्टमेंटल पी एस आय होता येईल का, हा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता बऱ्याचशा. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, मला त्या संदर्भात तुमची चर्चा करायची. एक लक्षात ठेवा, ज्यांना बँड पोलीस झालेले आहेत त्यांना डिपार्टमेंटल पी एस आयची सगळ्यात मोठी संधी उपलब्ध आहे. त्याचं कारण असं आहे की बँड पोलीसवाल्यांना बऱ्यापैकी वेळ उपलब्ध होतो, म्हणजे तुलनेने काम कमी असतं <clears throat> बँड पोलीसला. आणि विद्यार्थ्याला असं वाटतं की सर आमची हाईट कमी आहे, मग आम्ही कसं डिपार्टमेंट. अरे एकदा तुम्ही पोलीस झाला ना की तुम्ही हाईटचा क्रायटेरिया पूर्ण केलेला आहे ना, आता डायरेक्ट पी एस आयची परीक्षा द्यायची असती, पुन्हा डबल हाईट कोण मोजल का? म्हणजे काय पोलीस काय बोगस झालेला आहे का तो पुन्हा पी एस आयला हाईट मोजाय? जो पोलीस झालेला आहे त्यांचीच डिपार्टमेंट पी एस आय, त्यामुळे पुन्हा हाईट मोजायचा विषयच येत नाही. त्यामुळे जे बँड पोलीसमध्ये आहेत त्यांची हाईट अडीच सेंटीमीटर कमी, ते आरामात पी एस आय होऊ शकतात ना, असे झालेत. आत्ता कालच्या निकालामध्ये बँड पोलीसचे किती विद्यार्थी तुम्हाला दाखवू पी एस आय झालेले आहेत. त्यामुळं डोक्यातनं गैरसमज काढून टाका की जर तुम्ही बँड पोलीसमध्ये गेला तर शंभर टक्के तुम्हाला एक चांगली संधी उपलब्ध होती, उलटं इतरांपेक्षा चांगली संधी उपलब्ध होती, कारण बऱ्यापैकी तुमच्याकडे वेळ असतो. आणि इव्हन असं एक आहे सगळ्यात महत्त्वाचं की काही विद्यार्थी वाटतं की बँड पोलीस झालं रेग्युलर पोलीस होईल का, तर रेग्युलर पोलीससुद्धा होतं इथं. म्हणजे बँड पोलीस झाल्यानंतर तुम्ही रेग्युलर पोलीसमध्ये सुद्धा जाऊ शकता. आणि बँड पो पी एस आयला का संधी उपलब्ध आहे जास्त, तर बँड पोलीसचं तुलनेने काम कमी असतं. म्हणजे तुम्हाला सर्वांना कल्पना असेल जे बँडमध्ये गेलेले असतील किंवा जे तयारी करत असतील की सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा एक मे असेल किंवा एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिन, यावेळी फक्त परेड किंवा सलामी चा हे असतो. आणि जर कोण चीफ गेस्ट आले वगैरे त्याच वेळेस फक्त वाद्य वाजवण्यासंदर्भात तुम्हाला वाजवावं लागतं, त्याच वेळेस फक्त हे होतं. बाकी इतर वेळी तुम्हाला तसा बऱ्यापैकी वेळ उपलब्ध होतो, तुम्हाला बी ड्युट्या लागल्या जातात पोलीससारख्या, पण तुलनेने थोडा वेळ उपलब्ध होतो जेणेकरून तुम्ही चांगला पी एस आयचा अभ्यास करू शकता. ओके, आता अजून काय विद्यार्थ्यांचा मला प्रश्न होतं की सर बँड पोलीसचा पगार किती असतो? विद्यार्थ्यांना असं वाटतं की पोलीसचा पगार जास्त असतो आणि बँड पोलीसचा काही कमी वगैरे पगार असतो का? अरे बँड पोलीस हे पोलीसच आहे, फक्त लक्षात ठेवा. त्यामुळे बँड पोलीसचा सुद्धा पगार हा पोलीस इतकाच असतो. म्हणजे मुळातच बँड पोलीस आणि पोलीसमध्ये काहीच फरक नाही, म्हणजे ते पद एकच आहे, फक्त काम वेगळं आहे. पद एक आहे, म्हणजे तुम्हाला कुणी पोलीसच म्हणणार, तिथं पोलीस कॉन्स्टेबलच म्हणणार, त्या पदाचंच नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल, फक्त ते बँड वाजवतात एवढाच विषय आहे फक्त. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की वेगळं काय. दुसरं असं की कागदपत्राच्या बाबतीत एक समजून घ्या की कागदपत्र, आता मी बऱ्यापैकी शंभर टक्के सगळ्याच गोष्टी कव्हर करेल बरं का बँड पोलीसच्या, पण अनवधानाने एखादा मुद्दा जर माझ्याकडून राहिला तर तुम्ही निश्चितपणे कमेंट करा. कमेंट केल्यानंतर मला पुन्हा एकदा जर लेक्चर घ्यायची मूळ जाहिरात ज्यावेळेस बँड पोलीस येईल ना त्यावेळेस मी लेक्चर घेणार आहे, त्यावेळेस मी तुमच्या कमेंटच्या सगळ्याची सगळे उत्तरं देणार आहे. पण मला जर कमेंट कळली तर मला तुमची दिशा कळेल, नक्की तुमच्या अडचणी काय ते मला कळतील ना. आणि आपल्या सह्याद्री अकॅडमी बारामतीमध्ये खूप मोठं बँडचं प्रशिक्षण सुरू आहे, म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेट असेल किंवा पूर्ण प्रशिक्षण असेल ते सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही जर बारामतीला येऊन बघितलं तर तुम्हाला, आणि तुम्हाला जरी बँड पोलीसबद्दल माहिती पाहिजे असेल, इन्क्वायरी करायची असेल, बॅच लावायची असेल, काही तुम्हाला अडचण असेल तर आपला नंबर तर तुम्हाला माहितीच आहे, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर, हे दोन नंबर लक्षात ठेवा फक्त, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर चारशे शहात्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर नऊशे चौऱ्याहत्तर या नंबरला तुम्ही काही चौकशी करू शकता बँड पोलीसची. आणि जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये केले तरी मी उत्तर देईल. आता बँड पोलीसची कागदपत्राबद्दल जी पोलीस भरतीला कागदपत्र लागतात, मी कागदपत्र खूप सारे लेक्चर घेतलेले ती आणि अजूनही जाहिरात आल्यानंतर मी कागदपत्र लेक्चर घेणार आहे. फक्त लक्षात घ्या, कागदपत्र सगळ्यांनी खास करून domicile, caste certificate, non criminal, दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट हे सगळं काढून ठेवा. शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, जे सर्टिफिकेट पोलीस भरती लागतात ती सगळी बँड पोलीस लागतात, सगळी व्यवस्थित काढून ठेवा, कागदपत्र लक्षात ठेवा. ही जी कागदपत्र काढताना खास करून नॉन क्रिमिनल जे विद्यार्थी आहेत किंवा ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी त्यांनी ई डब्ल्यू एस नॉन क्रिमिनल आत्ताचं काढून ठेवा. जर तुमचं खूप जुनं असेल तर चालणार नाही, अडचणी येतील. आणि काही शंका असेल तर फोन करा, प्रत्यक्ष भेटा या किंवा फोन करा, काही अडचण नाही तुम्हाला. जर पण कागदपत्र काढून घ्या, पुन्हा ऐन वेळेस धावपळ होती. आणि जर तुमचं व्यवस्थित सगळे कागदपत्र असेल तर डायरेक्ट अभ्यासाला लागा. ओके, आता बँड पोलीस रेग्युलर पोलीस सारखीच असती, मैदानी चाचणी, लेखी परीक्षा. आता लेखी परीक्षेबद्दल मी थोडं सांगतो आणि मग तुमचं अजून इतर प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे. प्रत्यक्ष बँड चाचणी कशी असते, काय असते ते मी पाहणार आहे. लेखी परीक्षा जशी पोलीस भरतीची असती तशीच मैदानी चाचणी झाल्यानंतर बघा, आता त्यात इकडे तिकडे बदल होऊ शकतो, पण गेल्या वर्षीच्या भरतीच्या अनुषंगाने सांगतो. पहिल्यांदा मैदानी चाचणी पन्नास गुणांची झाली की नंतर लेखी परीक्षा. मैदानी चाचणीत एकाच दहाच्या रेशोने निवड लेखी परीक्षेसाठी केली जाते, सेम तसंच असतं. आणि मग पुन्हा बँडची चाचणी असते. लेखी परीक्षेच्या आधी बँडची टेस्ट घेतली जाते. फक्त लेखी परीक्षा की नाही ते तुलनेने सोपी असते. आणि लेखी परीक्षा रेग्युलर पोलीस भरतीला जे विषय असतात म्हणजे मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमापन, हे जे चार टॉपिक रेग्युलर पोलीस भरती असतात सेम तेच टॉपिक बँड पोलीस भरतीला असतात. फक्त फरक एवढा असतो की पोलीस भरतीपेक्षा बँड पोलीस भरतीची लेखी परीक्षा खूप सोपी असते, कारण बँड पोलीस भरतीला तुम्ही दहावी पासवर असता आणि पोलीस भरतीला तुम्ही बारावी पासवर असता. त्यामुळे पोलीस भरतीच्या पेपरचा दर्जा, काठिण्य पातळी ही बारावीच्या दर्जाची असते आणि बँड पोलीसची दर्जा आणि काठिण्य पातळी ही दहावीच्या दर्जाची असते, लक्षात ठेवा. त्यामुळे बँड पोलीसचा पेपर हा अतिशय तुलनेने सोपा असतो. आणि आत्तापर्यंत दोन हजार सहापासून जेवढ्या बँड पोलीसच्या परीक्षा झालेल्या आहेत त्या त्या सगळ्या प्रश्नपत्रिकातलं प्रश्न आपल्या सह्याद्री अकॅडमीचं जी ठोकळा आहे ना, त्या ठोकळ्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे मी असं सांगत नाही, पण तुम्ही जर सह्याद्री अकॅडमीचा ठोकळा पोलीस भरतीचा जर नीट वाचला, तुमच्या लक्षात येईल की जेवढं बँडचे पेपर झाले ते ते सगळेचे सगळे प्रश्न घेतलेले आहेत. आणि मग तुमच्या लक्षात येईल की जास्त टफ नाही. म्हणजे मी तर म्हणेल की बँड पोलीसला जर चांगला मुलगा तयारीत असेल तर नव्वद सहजच क्रॉस करू शकतो, काही अवघड विचार नाही. चालू घडामोडीसुद्धा अतिशय सोपं विचारलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थी जे बँड पोलीस तयार करतात त्यांनी एकदम जोरात तयारी करा. खूप चांगली लेखी परीक्षा खूप सोपी असते आणि लेखी परीक्षेसाठी आपला सह्याद्री ठोकळा आहे, पण आपण एक टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च केलेलं आहे. म्हणजे बँड पोलीसच्या विद्यार्थ्यांना आणि पोलीसच्या विद्यार्थ्यांना एक टेस्ट सिरीज आहे. म्हणजे आपण नेहमी संभाव्य प्रश्नपत्रिका संच बाजारात आणत होतो, पण आता तो न आणता डायरेक्ट ऑनलाईन लेखी परीक्षा उपलब्ध केलेली आहे आणि तुम्हाला अतिशय सोपी लेखी परीक्षा आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल बघा, ही ऑनलाईन लेखी परीक्षा आहे, पंचेचाळीस प्रश्नपत्रिका आहे त्या, आणि त्याची मूळ किंमत दोनशे रुपये होती, पण आता डिस्काउंट दिलेला आहे, अगदी थोड्या दिवसात डिस्काउंट आहे, शंभर रुपयामध्ये तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका सोडवता येतील. तुम्ही ह्या प्रश्नपत्रिका सोडवा आणि मग मला सांगा कशा पद्धतीत कशा दर्जाचा पेपर येतो. म्हणजे तुम्हाला तो जर सोडवला चांगला व्यवस्थित तर बऱ्यापैकी कॉन्फिडन्स येईल. सगळं घटक याच्यामध्ये कव्हर केले जाते. टोटल पंचेचाळीस प्रश्नपत्रिका आहेत, ह्या पंचेचाळीस प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. तुम्ही इतर काय वापरत असलो वापरा, पण हे वापरल्यानंतर मला सांगा बाबा कशा पद्धतीचा दर्जा आहे. तुम्ही कमेंट करून सांगा बाबा पेपरचा दर्जा काय आहे आणि त्याचा कसा फायदा होतो. ते सगळं घटक याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. ओके, आणि रेग्युलर police bharti ठोकळा तर तुम्ही वापरता साहेबच, पण हा प्रश्नसंच मी सांगतोय की खूप चांगला आहे. मी म्हणत नाही एकट्याने, दोघा तिघात घ्या, पण घ्या. याची दोनशे रुपये किंमत ठेवली होती, पण आत्ता थोड्या दिवसासाठी आपण ऑफर ठेवलेली शंभर रुपये. तुम्ही घेऊन बघा, पाच दहा जणात एक घ्या टेस्ट आणि सोडवा आणि मला सांगा कसा कसा वाटतोय तो. रोज एक टेस्ट सोडवा, असं पंचेचाळीस दिवस सोडवला की तुमच्या लक्षात येईल त्याचा हे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा आता बँड पोलीसची लेखी परीक्षा झाल्यानंतर बँड पोलीसची मैदानी चाचणी असते आणि मैदानी चाचणी कशी असते ते आपण पाहणार आहोत. बँड पोलीसची मैदानी चाचणीमध्ये सोळाशे मीटर धावणं, शंभर मीटर धावणं जे पोलीस भरतीला असतं सेम, म्हणजे बँड पोलीसची फिजिकल आणि पोलीसची फिजिकल एक टक्कासुद्धा फरक नाही. जसं लेखीत फरक आहे दर्जामध्ये, पण फिजिकलमध्ये एक टक्काही फरक नाही, लक्षात ठेवा. म्हणजे बँड पोलीसची जी लेखी परीक्षा मैदानी चाचणी होणार ना, सेम पुरुष उमेदवारांना सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक, तीन इव्हेंट जे ठरलेले आहेत तेच बँड पोलीसला. महिला उमेदवारांना आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक, सेम तेच बँड पोलीसला होणार. एस आर पीला जे पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक हे इव्हेंट आहेत ते सेम बँड पोलीसला होणार. म्हणजे जर महिलांना सुद्धा बँड पोलीसमध्ये संधी आहे बरं का, लक्षात ठेवा, महिलांना बँड पोलीसमध्ये खूप मोठी संधी आहे. त्यामुळे महिलांनी सुद्धा बँड पोलीसमध्ये मोठ्या प्रमाणात उतरा.
आणि प्रकल्पग्रस्त काय विद्यार्थी वाटेल की सर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त जागा दिल्या जात नाही त्या, का जागा दिल्या जात नव्हत्या? कारण खूप कमी जागा पूर्वी निघत होत्या. सुरुवातीच्या काही ह्याच्यामध्ये प्रकल्प भूकंपग्रस्त जागा देत होती, पण नंतर नंतर अलीकडे तीन अन दोन अन चार अन जागा निघायला लागल्या, त्यामुळे फक्त डायरेक्टच भरा भरल्या जात होत्या. पण आता इथून पुढे नेमक्या पाच वर्षातला बॅकलॉग बँडचा निघणार आहे, त्यामुळे जागा निश्चित चांगल्या असणार त्या. त्यामुळे माझी खात्री आहे की समांतर आणि सामाजिक आरक्षण भेटेल आणि महिलांना जरी दोन चार जरी जागा भेटल्या तरी स्पर्धा अजिबात नसती. सुरुवातीला दोन हजार सहा ते अकरापर्यंत कसली स्पर्धा नव्हती, थोडंफार जरी बँड वाजवत आला तर ती बँडमध्ये भरती होत होतं. म्हणजे आपल्या सह्याद्री अकॅडमीतनं सुद्धा किती कॅन्डिडेट भरती झाले तुम्हाला कल्पना असेल. पण आत्ता अलीकडे दोन हजार अकरा नंतर विद्यार्थ्यांमध्ये जागृती झाली की पोलीस भरती जेवढी टफ आहे तेवढी बँड पोलीस टफ नाही. आणि मग ज्याची हाईट जास्त आहे असे विद्यार्थी बँड पोलीसकडे वळाले आणि आत्ता अलीकडच्या एक दोन चार वर्षात स्पर्धा जास्त बँड पोलीसला वाढायला लागली. पण तरीसुद्धा तुलनेने स्पर्धा कमी आहे आणि एक संधी उपलब्ध होती ना, म्हणजे पोलीस बरोबर एक तर भरती रेग्युलर निघत नाही, एक निघालेली भरती पोलीस बरोबर बँड पोलीस ही एक चांगल्या पद्धतीची संधी तुम्हाला या निमित्ताने उपलब्ध होती. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही बँड पोलीसची विद्यार्थ्यांनी सगळ्या तयारी करायला पाहिजे. खूप चांगली संधी आहे, म्हणजे जागा आल्यावर तर मी अजून एक लेक्चर घेणार आहे, पण खूपच चांगली संधी आहे. तुम्ही या संदर्भात जेवढे काय कमेंट करसाल ना, तुमच्या कमेंटवर सुद्धा मी उत्तर देणार आहे का. बँड पोलीसबद्दलच्या जेवढ्या कमेंट असतील ना त्या सगळ्या कमेंटवर तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटवर सुद्धा उत्तर देणार आहे. आता काय झालं की बँड पोलीस हा मला सविस्तर लेक्चर घ्यायचं होतं, सगळं घटक उपघटक त्यात मला घ्यायचं होतं, त्याच्यामुळं लेक्चर खूप मोठं होईल विस्तीर्ण, म्हणून आपण या लेक्चरचं दोन भाग केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये बेसिक माहिती सांगितलेली आहे आणि एक आपला दुसरा भाग बँड पोलीसचा येणार आहे जो लगेच मी घेणार आहे तो दुसरा भाग. दुसऱ्या भागामध्ये प्रत्यक्ष बँडची टेस्ट कशी असते, कोणकोणते वाद्य वाजवलं जातात, प्रत्यक्ष बँडच्या टेस्टमध्ये पॅनल कसा बसलेला असतो, तुम्हाला काय प्रश्न विचारले जातात, वेस्टर्न लिपी म्हणजे प काय, किंवा क्लार्नेट असेल, सॅक्सोफोन असेल, हे काय ह्याच्या संदर्भातली कशी वाद्य येते, टेक्निकल विषयावर मी पुढचं लेक्चर घेणार आहे, लक्षात ठेवा. टोटल बँड पोलीसचं सिलेक्शन, याशिवाय बँड पोलीसचं यापूर्वीचं मेरिट कसं लागलं होतं, कोणकोणत्या जिल्ह्यात कशा जागा होत्या, कसं मेरिट लागलं होतं आणि आता येणारी भरती कशी असेल बँड पोलीसची, त्या टेक्निकल विषयावर मी पुढचं लेक्चर घेणार आहे. मुद्दाम म्हणून बँड पोलीसचा आपण दोन भाग केले होतं. बँड पोलीसचा हा पहिला भाग आहे, त्याच्यात मी बेसिक बँड पोलीसची माहिती सांगितली आणि आता ते दुसरा भाग घेणार आहे त्यामध्ये प्रत्यक्ष बँड पोलीसची प्रक्रिया कशी असणार आहे, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष तुमची टेस्ट बँडची कशी घेतली जाणार आहे, कोणकोणते तज्ज्ञ लोक पुढे वा बसतात, वाद्य वाजवायला काय लावलं जातं, त्यामध्ये काय काय स्केल विचारलं जातात, कसं प्रश्न विचारले जातात आणि किती वेळ इंटरव्ह्यू चालतो तो तुमचा बँडचा, त्याचे मार्किंग कसं असतात, म्हणजे तुमची लेखी परीक्षा, बँडची मार्क, मैदान चाचणी, त्याचं फायनल सिलेक्शन कसं होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या लेक्चरमध्ये बोलणार आहोत. तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद.